नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. सर्वप्रथम सर्वांचे आपल्या Shri Swami Samarth चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो, हीच स्वामी चरणी प्रार्थना. मित्रांनो, नववर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी आहे खास. घडते आहेत दुर्मिळ योगायोग, सुख समृद्धी संतान प्राप्तीसाठी करा खास उपाय. हो मित्रांनो, या दिवशी श्री गणेशाची आराधना केल्याने जीवनातील सर्व प्रकारचे संकट दूर होतात, संतानप्राप्तीचा आशीर्वाद मिळतो आणि प्रत्येक दुःख नष्ट होतात. तर मित्रांनो, जानेवारी महिन्यामध्ये 29 जानेवारीला म्हणजे सोमवारला संकष्टी चतुर्थी आहे. गणेश भक्तांसाठी दर महिन्यात येणारा हा चतुर्थीचा दिवस खास असतो. हिंदू पंचांग अनुसार कृष्ण पक्षात येणारा चतुर्थ संकष्ट चतुर्थी किंवा संकष्टी चतुर्थी म्हणतात. या दिवशी अनेक जण मनातली इच्छा पूर्ण होवावेत या अपेक्षाने गणपती बाप्पाकडे व्रत करतात. या व्रताची पूजा चंद्र उदयानंतर केली जात असल्याने संकट चतुर्थीला चंद्र उदयाचा वेळ खास असतात. महाराष्ट्रभर प्रत्येक शहरानुसार चंद्रोदयाचा वेळ मध्ये थोडाफार फरक असतो, त्यामुळे तुमच्या शहरातील चंद्रोदय पहा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणरायाची विविध पूजा केली जाते. बाप्पाला दुर्वा फुलं अर्पण केली जातात. नैवेद्याला उकडीचे मोदक बनवले जातात. गणेश मंदिरामध्ये जाऊन देखील अनेक भाविक बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी गर्दी करत असतात. नियमित संकष्टीचा उपास करणारी मंडळी बाप्पाच्या घरी देखील या दिवशी समग्र संगीत पूजा करतात. उपासाच्या जेवणात कांदा लसूण विरहित जेवणाचा समावेश करतात. मित्रांनो, sankashtichaturthi 2024 शुभ योग. हो मित्रांनो, 29 जानेवारी 2024 रोजी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी शोभन योग आणि त्रिग्रही योग जुळून येत आहे. शोभन योगात बाप्पाची पूजा केल्याने सुख, सौभाग्य आणि उत्पन्न वाढते. शोभन योग 28 जानेवारी 2024 8:15 सकाळी आणि 29 जानेवारी 2024 9:44 सकाळी. त्रिग्रही योग या दिवशी मंगळ, शुक्र आणि बुध धनु राशीत असतील, त्यामुळे त्रिग्रही योग तयार होईल. अशा स्थितीत या दिवशी गणेशाची सिंदूर आणि दुर्वा लावून पूजा केल्यास तीनही ग्रहाची कृपा प्राप्त होते. यंदाची संकष्टी चतुर्थी विशेष का आहे? तर मित्रांनो, या दिवशी आई आपल्या मुलांसाठी उपवास करते. असं मानलं जाते की ज्या मुलांना गंभीर आजार आहेत त्यांच्या आईने या दिवशी व्रत केल्यास लाभ होतो. त्याचबरोबर हे व्रत मुलांचे वाईट नजरेपासून रक्षण करते. यासोबतच ज्या माता आपल्या मुलांसाठी या दिवशी व्रत ठेवतात त्या जीवनातील अनेक प्रकारच्या संकटापासून दूर राहतात.
आता मित्रांनो, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी काय उपाय करायचे ते आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, करिअरमध्ये मुलांना फायदा. तर मित्रांनो, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मातीपासून गणेशाची पूजा करून पंचोपचार पद्धतीने पूजा करावी. या दिवशी गणपतीला पिवळे कपडे घाला. संध्याकाळी चंद्राला जल अर्पण करून व्रत समाप्त करा. तीळ आणि गूळ अर्पण करा. प्रसादात गूळ आणि तीळ घ्या. याने मुलांच्या करिअरमध्ये फायदा होतो असं मानले जाते. मुलाच्या सुरक्षेसाठी या दिवशी गणपतीची पूजा करताना संकटनाशन गणेश स्तोत्राचे पठण करा. असे केल्याने सर्व दुःख, संकट, अडथळे दूर होतात असं म्हणतात. आता तणावापासून मुक्ती. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी रात्री पूजा केल्यानंतर चंद्राला अर्घ्य द्यावे. ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा उच्चार करताना चंद्राला जल अर्पण करावे. यामुळे मानसिक तणाव दूर होतो. आता मित्रांनो, संकष्टी चतुर्थी 2024चं शुभ मुहूर्त जाणून घेऊया. दिनादिन दिनदर्शिकानुसार माघ महिन्याची चतुर्थी तिथी 29 जानेवारीला सकाळी 6:10 वाजता सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 30 जानेवारीला सकाळी 8:54 वाजता समाप्त होईल. यावेळी संकष्टी चतुर्थीचा उपास 29 जानेवारीला आहे. तसेच या दिवशी चंद्रोदयाची वेळ रात्री 9:90 वाजता असेल. आता मित्रांनो, संकष्टी चतुर्थीची पूजा विधी कशी करायची ते जाणून घेऊया. या दिवशी स्नान केल्यानंतर सर्वप्रथम सूर्याला अर्घ्य द्यावे लागते. यानंतर श्री गणेशाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करावी. त्यानंतर गणेशाला तिलक लावा, दुर्वा, पाणी, तांदूळ आणि पवित्र धागा अर्पण करा. त्यानंतर गणपतीला मोदक किंवा लाडू अर्पण करा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तिळापासून बनवलेले वस्तू गणेशाला अर्पण करावेत. यानंतर धूप आणि दिवा लावावे आणि श्री गणेशाच्या मंत्राचा जाप करावा. यासोबतच या दिवशी संकष्टी चतुर्थीच्या कथेची जप करावा. या दिवशी गणपतीच्या 12 नावाचा जप करावा. संध्याकाळीही याच पद्धतीने गणेशाची पूजा करावी. चंद्राला अर्घ्य देताना तीळ ही भांड्यात टाकावे. या दिवशी गायीची सेवा करावी. संध्याकाळी चंद्र पाहून उपास सोडावा. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? जर ही माहिती आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील आणि त्यामुळे आमचं प्रोत्साहन वाढेल आणि आम्ही तुमच्यासाठी असे व्हिडिओ आणत जाऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि हो मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा.
श्री गणेशाचे.